आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. लाल नाला प्रकल्पात तिघांचा मृत्यू. लाल नाला प्रकल्पात आढळले तीन मृतदेह. समुद्रपूर तालुक्यातील लाल नाला प्रकल्पामध्ये तीन मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. हे तिन्ही मृतदेह लाल नाला प्रकल्पाच्या परिसरातील असलेल्या गावातील असल्याची माहिती आहे. या दोन तरुणांचा तर एक म्हाताऱ्या व्यक्तीचा समावेश आहे. 2 दिवसापूर्वी सुलतानपूर येथील दोन तरुण वाहून गेल्याचा अंदाज होता. रस्त्याच्या कडेला गाडी आणि मोबाईल पडून असल्याने दोघे वाहून गेल्याचा अंदाज बांधला जात होता. त्याचा शोध सुरू असताना दोन्ही तरुणांचे मृतदेह लाल नाला प्रकल्पात आढळून आले. यातच तिसरा अनोळखी मृतदेह देखील आढळून आल्याने खळबळ निर्माण झाली आहे. रेस्क्यू चमूकडून मृतदेह बाहेर काढण्यात आले. धरणाच्या कडेला असलेल्या बेशरमच्या झाडात हे मृतदेह आढळून आले असल्याची माहिती गिरड पोलिसांनी दिली आहे. मृतक तरुणांची नावे रोशन गजानन भगत वय 26 व सुदन बंडू भगत वय 25 असे आहे. हे युवक सुलतानपूर येथील राहणारे आहे.